हा हिला ही टिळ्याच्या कार्यक्रमाला जायचंय, कापड घालून बसलोय नि माणसं साधं शेण वाढाय कोण नाही इथं. ए अरे इकडे ये की.
आणि तू मोठा झाला ना, माझं ऐकत जा. काकाचं ऐकल्याने कल्याण होतं माहिती का? ते घरच्यांचं ऐकू नको.
हा, काकाचं ऐकल्यावर कल्याण होतं.
काम धंदा बघा, नका पसरायचं बघ.
अहो भाऊजी, ते जा ना, त्यांना मदत करू लागा थोडस, का इथं लोळायचं नुसतं.
नाही, मी इकडे चाललोय गावात, जरा काम आहे माझं गावात.
कुठं कुठं कुठं? काय नाही, गावात जायची गरज नाही, इकडे जा, त्यांना हातभार लावा जरा, उजा कामाला.
अहो वहिनी कधीतरी मला मोकळं सोडा राव.
हा, तुम्ही कधी कामानिमित्त कुठे गेलेले दिसलात मला? कधी मोकळेच असतात.
ते लेकरू बघा, त्याचं तोंड नाही धुतलं काय नाही, ते तसंच आहे.
त्याला आंघोळ घालायची, घालतात का तेवढं तुम्ही?
नाही, मला जुळतंय वय.
पाडशील खाली.
मग जावा तिकडे, जावा जरा काम धंदा बघावा.
तुझ्या आईला तर काही कळतच नाही, तुझ्या आजीला त्याहून काही कळतच नाही.
जा आता सांगा तुम्ही जरा समजून.
जाईन की जाताय, जा बाबा, नको डोकं खाऊ जा.
जाईल निवांत, जाईल जाईल निवांत थोड्या वेळाने.
हा हिला ऐक. ए आद्या अरे इकडे ये. उठलंय का नाही काय माहिती बुवा. याचं एक आहे ना लय अवघड झालंय बुवा. आईला याचं लग्न झाल्यावर मलाच तुकडा घालायला लागणार आहे. कवर समजून सांगायचं पोराला ह्या. ए अगं ऐकलं का ए पोरे? ये कुठं जाते काय माहिती, भाऊ तसला आणि ये असली.
अहो उठता का नाही जाता?
हा हे बघा.
काय नुसतं चार चार भाकरी घ्यायला लागत यात.
ए तुझं काय चाललंय ग, यांचं काय चाललंय? अहो
अरे ती एवढी तडा तडा बोलत मग उली तिली काम धंदा करावा काय बायला आहे का नाही कामाची काही गरज तुला?
आत्ता तर उठलोय ना, जरा दम खाऊ द्या तुझ्या माणसाला.
हा, आता उठले, चहा पाणी घेतलंय, दोन चार टाइम एवढाले बटर खाल्ले चार,
वहिनी तुम्ही खायचं पण काढतात का हो माझं? हा
खायचं काढतात माझी. मग गिळावं लागत तसं काम बी करावं माणसानी, का बसायचं रेट घालून नुसते?
सांग तुझ्या सोन्याला समजून.
सांग तुझ्या सुनल समजून.
आता कुणा कुणाला झुंजू, सुनाला सांगू का लेकाला सांगू बाबा?
आता उठायला पटकन यांना, ही जण नुसतं
जा बाबा कर काम.
ते बघा त्याला त्याला घेऊन जात.
रेटा गिळायलाय. हा
ओ ओ ओ ओ ओ ओ.
आता कामाला जायचं म्हणून आता ते तुझ्या मारा रडायला लागला. जा उठ,
निघा, उठा, बसले तिथं.
होय
जाऊ दे खवळ तिथं कर बाबा उलतीली काम.
दादाला असली बायको कुठून शोधून आणली तुम्ही? जरा चांगली तरी आणायची.
आता काय करतो बाबा, ज्याचे त्याचं नशीब असत.
पण मी काय म्हणतो आई, माझ्या वेळेस ना मुकी बायको शोधा, निदान असलं लटांबळ तर नाही लागायचं माझ्या मागे.
तू तपला तूच तुझ्या मनाने तपला तू शोध बाबा.
अवघड आहे बुवा खरंच. काय या पोरांना काय करावं तेच कळण झाली. गावभर नुसतं उंडकत हिंडते. ऐक ह्या बघा, गायांना खायला नाही चारा का काय नाही, कुठे तरी केली का नाही काय माहिती बुवा यांनी.
कामच सुचून देना काय.
काय हो?
अगं काय काय त्याला उठवलं का त्या आधी त्याला तू? हा सकाळपासून बसून आहे तिथं, काय तुला सांगता येतं का नाही त्याला थोडंफार?
मीच बोलत आहे सगळं, आता काही बोलत नाही त्याला.
अगं आत्या काय आणि तू काय, तुला बोलायचा अधिकार नाही का त्याला? अगं वळण लाव बाई त्याला, मी काय भांडायला नाही सांगते, पण असाच बसून राहिला तर कसं होईल त्याचं?
आणि मी वळण लावीत बसून आईने काय करायचं बघायचं का नुसतं?
आता चांगलं काम करायला आईने करायचं का तू करायचं ह्याच भांडता का तुम्ही आता? हा अगं मला बाहेर जायचं होतं, एक दिवस तरी मोकळं सोडा.
आता मी काय करू मग? आता मी घरचं करू का दारचं करू, काय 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 करू मी?
आता ही चांगली कपडे घालून आलो, शेण वाढायचं होई तुम्ही, पण परत वास मारीन माणसात गेलं की याचा.
आता वास मारीन मला काय सांगतात ते भाऊजींना सांगायचं ना, का तुम्हाला बोलता येत नाही काही?
अगं मी काय रागाने बोलतोय का त्याला? आणि तुला बी रागवते आला असं नाही म्हणत मी, फक्त चार गोष्टी नीट समजून सांग.
अहो आत्ताच सांगून आले, जा म्हणलं थोडा हातभार लावा, पण नाही ना तुमच्या भावाने ऐकायचंच नाही असं ठरवलंय.
म्हणजे सांगितलं होतं का तू त्याला?
मग आत्ताच सांगून आले मी.
काय करावं याचं मला तेच कळत नाही बुवा.
मला म्हणले गावात जायचंय मला.
गावात काय थोडं पुरलंय का आता? ही कामं कोण बघायचं? आता माणूस मी एक दिवस घरात नाही म्हणलं त्यांनी बघाय नको का?
मला काय माहित,
मी एक काम करतो त्याला आहे ना बाबा एकदा समजून सांगतो शेवटचं नीट मी. हे
मी सांगितलंय समजून, आता तुम्ही सांगायचंय ना तेवढं सांगा. माझ्या डोक्यावरून चाललंय. रोजचीच कटकट झाली, मरू तिकडं, मी बी जाते.
बघ कर बाबा उद्या नको घेऊ लोकांचं बोलून. काम कर जाय.
ए वय काय ते वहिनींची मावस बहीण आहे ना एक लग्नाची, विचार तेवढं.
हा बरं आहे.
काय रे?
आला दादा बी ते बघ.
अरे काय चाललंय तुझं? हा आवाज देऊ देऊ दमलो मागणं मी तुला, साधं गाया बांधायला येत नाही तू.
अरे आत्ता सुटलोय दादा.
अरे ही येळ आहे का उठायची बाबा? हा ऊन डोक्यावर आली पार, माणसं आंघोळ्या करून रानात गेली कामाला आणि तुझं हिथं चाललंय असलं उद्योग.
झालं बा तुमचं आहे ना टुंगण्या माझ्या मागत लागलेलं आयुष्यभरासाठी, पाचूलच पुजलेत तुम्ही माझ्या. त्या वहिनी तशा, तू तशा, ती आई तर काही बोलतच नाही. हा मी काय काय करू काय मी जाऊ का मी कुठतरी एखादी युद्ध लढायला जाऊ का लांब कुठतरी?
अरे तसं नाही म्हणत मी तुला, पण निदान तुझ्या पोटापुरतं तरी कमवाय शिक बाबा. अरे भाऊ काय आयुष्याला पुरणार आहे का तुझ्या? उद्या लग्न झालं तुझं, पोरांना पोसायला लागन, काय म्हणून लागत नाही बरं घरात?
जाऊ दे बाबा, तुमचं आहे ना सारखं तेच तेच. माझं मी बघतो, माझे मी शोधतो, माझं मी लग्न करतो, तुम्ही काय बघू नका. तुमचं तर बघायच्या नावाने नुसती बोंबच आहे.
तुझं आहे ना असं आहे बघ, तुला बोललं तरी राग येतो, मग करायचं काय बरं आम्ही?
आणि मग राग येणार नाही तर काय? तुम्ही बोलता तर तसं घालून पाडून. हा लहान आहे म्हणून का माझ्यावर काय जीव घेता का माझा?
अरे पण काम केली रोज तू, वेळेत उठला, सगळी कामं मला हातभर लावू लागला, कोण बोलन बरं तुला?
हा काय करत नाही का मी? वरचे वरचे जेवढं जमल तेवढं करतोच की.
काय करतोय तू? हा अरे रोज तुझा ह्यो टायमिंग उठायचा, उठलं की तुझ्या नावाने किरकिर चालू होती, आणि काय काम करतो बरं तू? आता दिवस उजाडला की जाशील फिरायला गावात, इथं घरातलं बघायचं कुणी? अरे लोकांना आम्ही सांगायचं तरी काय माझा भाऊ काय करतो म्हणून?
आता काय आयुष्यभर घरातलंच करत बसू का, घरच बघत बसू का? हा
तुला बाहेर उद्योग धंदा टाकून दिला तर प्रत्येक धंदा तोट्यात घालतोय तू.
हे जाऊ दे बाबा, मला नाही तुझ्या नादी लागायचं, तुझं तू बघ तिकडे जाळ होऊ दे काय व्हायचं ते.
अरे काय माणसं आहे का? अरे खुशाल त्या गुरांना पाणी नाही ठेवलं का काय नाही? ए गौरी इकडे, ए गौरी बाहेर ये.
काय झालं हो?
अरे तुम्हाला काय आकली फिकली आहेत का ग? हा अरे पोरग इथंच टाकून गेली, तू पडलं बिडलं मग खाली.
आता काय केलं मी?
हा
मग आता मी काय काय सांभाळू? मी घरातलं करीत होते ना.
अगं मग ते आदित्यला सांगायचं रे याच्यावर लक्ष दे. हा पोरग रडत बसले तर कुठे गेलाय तो?
मला काय माहिती तुमचा भाऊ कुठं असतो ती. मी बघते सारखं त्यांच्या पाठीच लागत बसते.
एक काम धड नाही करत बाबा. अगं त्याला काय कळत नाही, तू तरी ऐक बाई माझं निदान. अगं खायला काढून आणलं होतं तुम्हाला, साधं गुरांना टाकता नाही आलं ते.
अहो मग मी घरातलं करीत होते, आत्यांना सांगायचं मग.
आणि तो कुठे गेला आता? आईला काम सांगायची का म्हातारपणात?
मग तुमच्या भावाला तर नाही करता येत.
अगं कुठे गेलाय ते तरी सांग आता.
आता कुठे गेलेत मला माहिती का? गावात म्हणले निघून गेले तर.
पकड याला आता.
काय बाई तुमचं एक कारकासा माझ्या मागच.
काय नाही तुला आहे ना दोन शब्द बी त्याला नीट सांगता येत नाही. अगं बारीक आहे वयाने, त्याच्यावर लक्ष ठेवायचं नाही का तू तरी?
वय आणि बारीक आहे, बुद्धीने बी बारीकच राहिलाय तुमचा भाऊ.
भांडायचंच काम करा तुम्ही आयुष्यभर. त्याला लक्ष दे ना पोरावर. आलो मी त्याला बघून.
हा बघा कुठं हुंडरत असन.
हा.
अवघड आहे बाई, एकापेक्षा एक आहे.
मोनी पालथी घातली राव 3 वेळेस. का येती ही, येती का नाही? एकटाच झाला इथं घुटमळतोय भूतावानी. जरा बसू का खाली? कवर खेळायचे ते लिंब आता. या मोबाईलला पण रेंज आली का नाही काय माहित. सकाळपासून रेंज जाते. कशाची काय काडीची रेंज नाही. मंगळ ग्रह का दिसतो याच्यात? बरं झालं घरातून तरी लवकर बाहेर आलो, नाही तर जीव घेतला असता त्या माशाने माझा. अय अरे कोण आहे?
कोण आहे बरं मी? ओळख बरं.
मानसी आहे.
वा.
बुवा काय बुवा, किती वेळ लावला? अयो 2:30 वाजलेत, 11:30ला आलो मी इथं.
हा तू आला असशील, घरातले काम होते ना मला, म्हणून थोडा टाइम लागला मला यायला.
आज काय साडी बिडी, म्हणजे बिडी नाही सॉरी साडी
कशी दिसते मी साडीत?
छान दिसतेस.
खास तुझ्यासाठी आणले मी, म्हणजे घालून आले.
अगं अगदी चंद्रासारखी दिसतेस.
अगं बाई.
लिंबोणीच्या झाडामागे चंद्र भेटला ग बाई. पण काय म्हण, आज लय छान दिसते. असा ना जीव ओवाळून टाकावं वाटतो बघ तुझ्यात.
अरे जीव कशाला ओवून टाकतोय? तुला तर माहिती आहे ना मला कशाची गरज येते.
हा अगं आणलंय ना, हे बघ.
कुठे गेली?
हा पडले?
पडले काय? आहे आहे आहेत आहेत.
हा. अरे दे ना, मी मोजते ना.
10,000 आहेत पूर्ण, 10,000 आहेत पूर्ण.
10,000 आहे का? बरं झालं तू आणले, खरंच तूच आहे खरंच माझा आदित्य, नाहीतर माझं कोणच नाही ह्या जगात.
हा अगं असू दे ग, रडू नको. हे काय लागलंय काळ्या चेहऱ्याला तुझ्या? सॉरी हा, इथं खालचं काहीतरी लागलं, सॉरी सॉरी, असू दे.
असून दे, खरंच तुझ्याशिवाय नाही रे मला कोणाचा आधार.
अगं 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 रडू नको ग, तू अशी रडली तर मला वाईट वाटतं ना.
हम्म, हम्म.
हा असं रडायचं का? मी आहे ना तुझ्यासाठी.
नाही नाही. हा.
आपण लग्न पण करू आता.
हा लग्न?
हा हो, दादाला सांगतो मी.
<laughs> हा ठीक आहे, सांग तू.
हा
आदित्य, तुला माहित आहे ना माझ्याबद्दल सगळं?
अगं हो, म्हणून तर मला तुझ्याशी लग्न करायचं आहे ना.
हम्म.
हा
मला पण करायचंय तुझ्यासोबत लग्न. मग आपण छान संसार करू.
आपण आहे ना, घर बांधू चांगलं असं मोठं राजा राणीसारखं.
हा, 4-5 बेडरूम वगैरे. हा हा, पण मला मोठंच घर आवडतं ना.
एवढ्या दोघांसाठी एवढ्या बेडरूम 4-5. हा तसं भविष्यात लागेल म्हणा आपल्याला एक, आपल्या मुलांना एक.
हा हा. आणि ऐक ना, मला ना दागिन्याची त्याची लय आवड आहे. मला ना खूप दागिने पाहिजेत.
अगं आपल्या आईकडं खूप सोनं आहे, तिच्यानंतर तुझंच आहे सगळं.
हा का? मग तू लग्ना अगोदर नाही देणार का मला एक पण सोन्याचा दागिना? का सगळं लग्न झाल्यावरच?
दिल ना एक गंठन आहे आईचं, 10 तोळे, 10 तोळ्याचं गंठन आहे, 10 तोळे ते देतो तुला.
10 तोळ्याचं? चालन. कुठं जायचं हनीमूनला?
तू म्हणशील तिथं. तू म्हणली बर्फात तर बर्फात जाऊ, तू म्हणली वाळवंटात तर वाळवंटात जाऊ, समुद्रात म्हटली तर समुद्रातही जाऊ.
समुद्रातच जाऊ, मला पाणी खेळायला लय आवडतं.
पाणी खेळायला आवडतं. तू काय मासा आहे का?
हा, मग असंच आहे मी.
जलपरी आहे तू माझी.
अगं बाई, जलपरी. वेडा का रे तू आदित्य, काही काय बोलतो?
वेडाच वेडाच आहे ग, तुझ्या प्रेमात वेडाच आहे. इतका वेडा आजपर्यंत कधीच नव्हतो.
मला माहितच होतं तू वेडा आहे. मी पण वेडी आहे तुझ्या प्रेमात.
आदित्य,
दादा, भाऊ आहे माझा.
माहिती अख्ख्या गावाला कोण आहे मी. अरे काय करतो इथं? हा
अरे काय नाही, बसलो होतो.
बसला होता काय येडा समजतो का मला? का दूध खोळा?
ऐक ना दादा, तू नाही समजून घ्यायचं, तू कोणी समजून घ्यायचं रे.
काय समजून घ्यायचं? अरे काय समजवायचं राहिलंय आता? हा अरे घरात काम करत नाही काय ते ठीक आहे, बाहेर उधाऱ्या पाधाऱ्या करतो लोकांच्या ते ठीक आहे, आणि आता असले उद्योग चालू केले का तू?
हे बघ दादा, तू आहे ना उगाच आवाज चढू नको, आवाज मला सुद्धा चढवता येतो, ही गोष्ट लक्षात ठेव.
कोणावर आवाज चढवतो तू? माझ्यावर? आणि हिच्यासाठी? अरे ही काय लायकीची आहे ना अख्ख्या गावाला माहिती आहे.
अरे हळू बोल ना, पण इथं चार लोक ऐकतील ना येता जाता, तुला कळतं का रे? हा
ऐकू दे ना लोकांना पण कळू दे काय चाललंय तुझं.
अरे मूर्खावानी काय आवाज चढवतोय तू? हा मूर्खावानी काय आवाज चढवतोय तू?
मूर्खावानी
हा
माझ्यावर हात टाकतो का तू? लाज नाही वाटत तुला?
हे बघ, तुला आत्ताच सांगतोय, मी लग्न करणार आहे तिच्याशी.
हिच्याशी लग्न करणार आहे का तू? हा, अरे पैसे कुठून आले हिच्याकडे? पैसे कुठून आले?
मीच दिलेत.
तू? अरे तुझ्याकडे कसला रुपये रे? हा, काम करायची अक्कल आणि पैसे आहेत का तुझ्याकडे?
अरे माझे आरडीचे पैसे होते ते दिलेत मी तिला.
घरातले पैसे कुठं जात होते ना याचं उत्तर मिळालं मला आज. अरे चोरून पैसे देतो तिला तू. अरे तुला पण लाज नाही वाटत का? ए, माझ्या भावाला नादी लावलं तू.
ए तिला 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 काही बोलू नका, तिला काहीच बोलू नको.
ओ पैसे द्या इकडं. तुमचा काय संबंध हो पैसे हिसकायचा? आधी त्यांनी दिलेत मला.
काय संबंध म्हणजे? भाऊ आहे माझा तू, आणि तू आमच्या भावांमध्ये बोलूच नको बर का. तू
दादा ऐक, तिला काहीच बोलू नको, ते पैसे दे इकडं. हे पकड ग. दरवेळेस तुमचाच ऐकून घ्यायचं का सगळं मी? हा, आणि घरात काय माझा हक्क नाही का? काय झालं घरातले पैसे आणले तर? हक्क नाही माझा घरात काय? स्वतःच मालक असल्यासारखं वागायचं.
बरोबर केलं तू त्यांना हाणून. मग काय तर, कसे पैसे हिसकून घेतले माझ्या हातातून.
अगं लहानपणापासून खूप जात सहन केला मी यांचा.
मग काय तर, बरोबर आहे.
ठीक आहे, माझा तर डोकं दुखायला, मी जातो आता.
बरं ठीक आहे, जा.
आणि काळजी घ्या, जे झालं त्यासाठी सॉरी. हा,
It's okay.
का ग बाय, का? चल झोप,
रडून देतो पोराला जरा नीट बस जरा,
झोप आली त्याला.
मग घ्यावा आडवं घ्यावा जरा, म्हणजे झोप तसलं तर नाही तुम्हाला सुचत मला.
आहे,
काय झालं? हा
हो काय झालं?
आलो आई कराय.
अगं तुझं घरात लक्ष आहे का नाही?
काय झालं?
काय झालं म्हणजे?
हा आताच आले अरे बाहेर, घरातच होती की आता. हा
अगं त्या पोरांनी आज माझ्या हात उचलला माहितीये का तुला?
अगो बाय, कवा रानात गेल्या?
रानात गेल्या म्हणजे?
काय करत होता तो? तो काय करत होता?
अगं ते कुठं गेलाय, गुरांचं आवरलं नाही म्हणून त्याला हाक द्यायला गेलो.
हा
गेलो तर तिथं त्या गावातल्या बाई बरोबर बसला होता गप्पा मारीत, आणि म्हणून मी त्याला रागावलो, वरडलो, तर अक्षरशः माझ्या हात उचलला अगं त्यांनी.
अयो
गावातली बाई होती नसन रा कोणी बी असन, तो पाहिली का स्पष्ट?
हा, अगं मी डोळ्यांनी बघितले, आणि नुसता हात का उचलला माहितीये?
हा
तर तिला पैसे देत होता तो, आणि मी अडवलं म्हणून माझ्या हात उचलला. अगं घरातले पैसे घेऊन जातोय तो,
आणि त्याजवळ पैसा नव्हता अरे.
घरातलं घेऊन गेलाय तो.
मग तो असं कसं ठेवलं होतं गिन्यान गेल्यावानी? नीट नाही ठेवता आलं होय तुला?
अगं मला वाटलं घरातले पैसे आहेत, घरातच ठेवावा म्हणून मी आपलं आतमध्ये नाही ठेवलं, वरच्या वर ठेवलं होतं. तर ह्यो खुशाल पैसे घेऊन त्या बाईच्या बोखंडी घालतोय.
घरातले चोर झालेत रे देवा.
अरे थोडं थोडं आड बाजूला ठेवायचं, आड साईडला. कसं काय केलं आता, कसं करायचं, किती नेलं किती नाही कोणाट त्याने. बरं उद्या वाढून ठेवला बा.
अगं पैसे तर पैसे, उद्या दागिनं द्यायला बसलाय तो.
काय सवय लागल्यावर काय भरवसा आहे लोकांच्या नादाने, पावलाच दुनिया बदलती.
ते मला त्याचं काही घेणं देणं नाही आता.
हं
त्याला चांगली सवय लागू, वाईट सवय लागू, त्याचं वाटुळ होऊ बिघडू, मी माझा मी वेगळा राहणार त्याच्यापासून.
हं
अगं खुशाल माझ्या हात उचलला तरी त्या बाईसमोर. अरे काय वाईट सांगत होतो का मी? आणि कोणासाठी करतोय? अगं त्याला शिकण्यासाठी काय काय केलं मी, लहानपणापासून नोकरीला लागलो लगेच, माझ्या शिक्षणाची काळजी केली नाही, त्याला सांभाळला, त्याला जीव लावला, खाऊ पिऊ घातलं, त्याचं असं पांग फेडलं का त्यांनी?
बरं जाऊन दे बाबा, त्याला कसा का नाद बरा ना, पण त्याला ना त्याला शिजव बाजव एका हाताचं दोन हात कर, मातीत जाऊन दे तिकडं.
एका हाताचं दोन हात कर.
हा
अगं तो त्या बाई बरोबरच लग्न करायचं म्हणतोय आणि त्याच्या नादी कुठे लागते आता?
अयो
त्यांनी दिली लाज आबरू सोडून. मला काय त्याच्या नादी लागायचं नाहीये, माझा मी वेगळा राहणार आहे आणि मला त्याशी संबंधच ठेवायचा नाही.
नको तसं नको करू, वेगळा राहायचा प्रयत्न नको करू. त्याचं एका हाताचं दोन हात करून टाक, शिजू बाजून दे, मग तिकडे काही बघ त्याच्या कोण आल्यावर आपण नाही घ्यायचं वाहिलं.
अगं एक हात ये तरच ते माझ्या उचलायला लागलं, दोन हात आले होते नाही घरादारात भांडणं काढावं त्यांनी सगळीच.
मी आहे ना,
आधी ते कुठे बोलणार नाही ना घरचे काही.
गप, काय नाहीत म्हणत.
तुम्हाला.
हे बघ माझा निर्णय झालं.
ती सून तुझी आई,
हा अयो अयो आता बया
ही माझी आई, त्या वहिनी, ते दादाचं पोरग आणि हा दादा, ह्याला तर तू भेटलीच आहे. बाद झालं, सोडा आता राग. अरे भाऊजाई आणली तुला, सून आणली घरात.
अरे त्यापेक्षा बिन लग्नाचं राहिला असता ना तर वाटलं असतं बरं मला.
झालं, वाटलंच मला खरी आलं की ह्याचे नाटकं चालू होणार, वाटलंच होतं. तुम्ही ना आले की नाटकं तुमचे चालू करणारच आहेत. अरे जरा काही चांगलं झालेलं माझं सुखाने बघवत नाही का दादा तुला? हा
अरे चांगलं नाही, वाटोळ झाले तुझे वाटोळ. आता नाही पण काही दिवसांनी डोळे उघडते तेव्हा कळेल तुला. एकूण एक शब्द आठवण माझा.
हे बघ असं आहे ना तुला वाटतंय.
अहो भाऊजी शांत घ्या आणि मला आशीर्वाद द्या.
ए लांब हो तिकडं. हे बघ तुला सांगतो मी आई, ही आहे ना या घरात राहणार असेल का तर मला इथं राहायचं नाही, आजच्या आज वेगळं पाहिजे.
हा मला दोघाला वेगळं पाहिजे ना, मी याच्यात राहू शकत नाही अजिबात नाही.
अहो वहिनी तुम्ही तरी घ्या समजून.
काय समजून घ्यायचं?
मामाला बोलून घेतो आज, आणि काय आहे ना तो फैसला करून टाक.
मी काय म्हणतो ऐक ना, आजच्याच कशाला, आत्ताच्या आत्ता निघून जातो, काहीच गरज नाही तुझी.
अरे तसं नको म्हणू, तो आता एक हाताने उद्या करून घेतला आणि दुसरा आणि गाली घालतो का घरात खेळू.
अहो सासूबाई, आमचं प्रेम आहे एकमेकांवर आणि आम्ही लग्न पण करणार आहे.
अरे तिचं किती जणांवर प्रेम आहे ना सगळं मला माहिती आहे.
ए दादा नीट बोला.
ए काय करशील रे? हा
काय करशील बघायचंय तुला, काय करशील?
मागाशी ऐकून घेतलं तुझा, पण हे माझं घर एवढं लक्षात ठेव, इथं हायगाय नाही करायचो मी.
अरे तू पण मोठा आहे ना म्हणून ऐकून घेतोय मी.
काय ऐकून घेतोय माहितीये मला चांगलं, आणि तुला एकच सांगतोय बरं का, परत इथं
तिला बोट दाखवू नका. एक सांग.
ए आई सांग बरं का याला, मी इथंच हानी आता नाही तर
नको तक तक करू बाबा.
काय तक तक नको करू, लाज वाटली पाहिजे याला. काही कसं वागतो का दरवेळी त्याला आहे ना बारीके बारीके म्हणून सोडलाय, आता नाही सोडणार मी, सांगून ठेवतोय तुला. चल निघ नाही तर घराच्या बाहेर माझ्या.
ओ
निघ म्हणजे काय? आमचा काय हक्क नाही काय घरावर?
हक्क नाही का म्हणजे काय हक्क असेल ना तुझा ते नंतर मामा आल्यावर सांगायचा, आता नाही सांगायचं तू.
आहे तू ह्याला समजून सांगा, नाही तर खुरानाचे पाठ वाचेल इथं.
वा त्यांना वाते.
अरे इतक्या लांब नका जाऊ बाबा, का डोकं दुखी काम करता?
का नाही मला आहे ना यो भाऊ म्हणायची सुद्धा लाज वाटायला लागली आता.
काय ही कोण आहे?
विचार यालाच आता
आता ऐकलं मी, आमचं घराचं काम चालू आहे तिथं बांधकाम, सगळे तिथं माणसं बघायला लागले म्हणून इथं आलोय मी.
बायको आहे माझी म्हणा.
काय सांगायचंय भाऊ तुला?
शेजारी भाऊ आहे मग तुमचा? हा कारण आदित्य काय तुला पटाय पाहिजे, तू काय येऊच सापडला का?
प्रेम आहे आमचं एकमेकांवर.
प्रेम आहे का?
हा.
पहिल्या नवऱ्याच काय करायचं
पहिला नवरा म्हणजे
मग? पहिल्याने जर त्याला सोड चिठ्ठी दिले तरच दुसरं लग्न करताय ना. ते उद्या म्हणे ही माई बायको येऊन तुमच्यावर करायचं म्हणले, असं कसं काय जमन लग्न?
अहो त्यांचा मॅटर कोर्टात, तुम्हाला काय घेणं देणं आहे त्याच्याशी भाऊ? हा
हो का, आमच्या तिथं माणसांचा काल आहे, तुम्हाला तुमच्यात पडायचं असलं मला सांगणं काम आहे. मी भाऊ ही असं लांबचा नाही.
नाही पण
हे बघा, हा मॅटर माझा आहे, मी माझं माझं बघून घेईन पहिले, तर तुम्हाला बडी पडायची गरज नाही.
आमच्या घरात असे ही नाव बदनाम करायचं का? आमचं आडनाव कुठवर चर्चेत येईन?
एक मिनिट, मी कुठवर तुमचं बदनाम नाही करत आहे, आमचं प्रेम आहे त्याच्यामुळे मी बोलते, कळलं का? मी त्याच्यासाठी इथं आलेले.
ऐक ना, ऐक ना भाऊ, आता तू समजूतदार आहे त्यामुळे तुला समजून सांगतो.
तुला माहित होतं का हिचं लग्न झालेलं आहे पहिलं?
मला ते सगळं माहिती आहे. मी पण लग्न करणार नाही खूप कधीपर्यंत, जोपर्यंत त्यांचं सगळं कोर्टात फायनल होत नाही ना तोपर्यंत मी पण लग्न करणार नाहीये. कोर्टात फायनल झाल्यावरच आम्ही लग्न करणार आहेत.
ए अरे गप ना बाबा तू.
ए ते पोरगा आत घेऊन जा, जा
जाते आई.
भाऊ. याला बाबा एकदाच नीट समजून सांग, हे काय मला जमणार नाही. नाही तर ना मला माझी वाट मोकळी करून द्या, एवढंच म्हणणं आहे.
अरे पण काय वाईट आहे तिच्यात?
हा
काय चांगलं आहे तिच्यात? हे बघा, तुमचा घरगुती विषय मला सांगणं काम आहे आणि आमच्या माणसाला तरी सोड.
काय सोडा, ह्याला ऍक्सेप्ट आहे मी, तर तुमचा काय प्रॉब्लेम आहे सगळ्यांचा? मला हेच कळत नाही.
साऱ्या दोनाला माहिती तुला काय पाहिजे. पैसे पैसे पिशे दिलेत का तुम्ही यांना?
अरे भाऊ पैसे दिलेत, घरातले दागिने उडवायला लागले तिच्यावर.
उद्या इकीन ते तुम्हाला सुद्धा.
अरे काय सांगायचं भाऊ? हा
त्याला तर डोकं नाही राहिलं, तेव्हा आंधळा झालाय.
ए भाऊ तू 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 जा बरं, तू ना तू माझ्या समोर नको थांबू, तू डोकं नको खाऊ ग, तुझा.
आपलं हातपाय थकलं बाबा, पार गुडघं गेलं म्या मातीच बाबा तिकडं.
हातपाय टाकलं लेख तुमचा आहे.
एवढं करत अशा कुठं पोरांनी आखरीत परस्पाऱ्यान गोड धरणाऱ्या. हा मुकाट्या कारभार करायची काय गरज होती तुला? तुला कोण नव्हतं काय जोडदार?
अरे भाऊ आमचा बाप गेल्यानंतर याला कसा सांभाळाय माझं मला माहिती. अरे याला शिकवायचं होतं म्हणून मी शिक्षण सोडलं, नोकरीला लागलो. आमचं अख्खं जिराईत वावर होतं.
उद्या परस्पर तुम्हाला रातचं ते अंगठे पिंगटे सोया फेया घेऊन तुम्हाला इकून टाकीन तेव. त्याला आज राहिली का बुद्धी स्वतःची?
तो आहे तसाच बाईल बुद्या, बायकोच ऐकून काय करायला लागला आणि मनाने केली.
बायको तर बायकोसाठी 30 वय झालं ना त्याचं, असले नखरे गेले कोण चोरी करायचं तुमच्याबरोबर परत?
पटतंय बाबा तुलाच आता हेच ऐकायचं होतं का तुला? भाऊ माझं तर काही डोकं चाला ना भाऊ.
आल्या वाटत तुझा ही घरगुती विषय चाललाय, काय असेल तुमचं लग्नाचं नंतर बोला.
आदित्य,
आदित्य आदित्य नको करू तुला, ए जायला सांग तू परत.
मलाच नाही थांबायचं इथं, बघा तुम्ही तुमचं.
दादा.
बरं झालं का स्वतः केली आणि बघ कशी हातपाय झाडीत चलती, तिचा काय भरोसा आहे राहून द्या.
हातपाय नाही याला, याला मूर्ख आहे का तू जरा?
माणसं सांगते ते ना थोडंफार ऐकत जा. तू काय आमचा परका नाही, आम्हाला वाटत नाही तुझं वाईट बाबा.
घरचे येडेत काय रे?
दादा बरोबर आहे तुझं. हे बघ, मी चुकलो, मी मान्य करतो ना मी चुकलो, पण माझं खरंच प्रेम आहे रे तिच्यावर.
तर काय कोणच्या अंगाने प्रेम सांगायचं?
अरे बाबा प्रेम भीम काय नसतं, तुला माहिती नाही ती पोरगी कशी आहे. एका मुलाचं वाटोळं केलंय तिने, बघितलं?
एकाला हाताने एकाला लाद देईन आणि भसा तीच करीत. त्याला चांगल्या बुद्धीने शिकव बाबा, वाईट काम केलं बाबा ह्याने.
तुम्ही इंजिनिअरिंगला पैसे भरलेले आहेत, कसं कसं कोणाकोण पैसे हातपाय जोडले त्यांनी, तुला शिकवलाय, गरीब असलाय. तू एक काम कर, लग्न होईपर्यंत तरी सुईरी होईस तर तुझी एका चांगल्या जागेवर जमूस तर नोकरीला लाग. इथून आधी आज सोड आणि तिकडे पुण्या मुंबईला जाऊ दे त्याला, माझ्या ओळखीच ठिकाण लावतो मी.
परक्यांनी जाण धरली बघ, त्यांना माहिती कशी फी भरली तुझी मी. अरे खुशाल कानाखाली मारली माहितीये का?
आणि चांगल्या घरी एखादी थोडं चांगली बघू पोरगी. हा का दर्जा पारच सोडून द्यायचा? शिकलाय ना तू, का समजदार आहे?
दादा चुकला रे माझा यार, मी वाहून गेलतो यार तिच्या प्रेमात, पण
अरे बाबा खरं प्रेम फक्त घरच्यांचं आणि आईचं असतंय, बाकी काय नाही, सगळं खोटं आहे.
अरे असं असं नाही करावं लागत.
ठीक आहे,
आवचित उठून चोथ्यात मुत मनाने नाही कारभार करावा.
चुकला आहे का माझं?
ऐक ऐक, झालं ते झालं, याला आजच बॅग भरून जाऊ दे इथून. इथं राहिला तर गुरफटत राहीन तो कंटिन्यू.
बरं चालतंय, एक काम करतो, हात पाय तोंड धु.
ऐक ना, माफ कर, मी मारलं तुला दादा.
होऊन गेल्यावर कर्मात आता कशाला.